नमस्कार, मी Hamid Bagwan, bahujan karanti newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मी विनोद बाबुराव बाबर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष. आज sangola येथील तहसीलदार साहेबांनी परप्रांतीयांच्या विरोधामध्ये जी आम्ही धरणे आंदोलन उद्या करणार आहे त्या संदर्भात मीटिंग लावली होती, त्यासाठी आलो होतो. तर यामध्ये शिवसाहेब, मुख्याधिकारी, PI साहेब आणि माननीय तहसीलदार साहेब यांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, पण ज्यांच्या विरोधात तक्रार आहे ते प्रांतीय व्यापारी, त्यांचा प्रतिनिधी एकही इथं उभा राहिलेला नाही. याच्यातून असं लक्षात येतं की ही व्यापारी किती मोजोर झालेले आहेत. प्रशासनाने विनंती करूनही आज ते मिटिंगला किंवा चर्चेला उपस्थित राहिलेले नाहीत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेली 5-7 वर्षे, कित्येक वर्षे ह्या परप्रांतीय व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करते आहे आणि इथून पुढेही जर ह्यांचा मुजोरपणा असाच राहिला तर याच्यानंतर कडक स्वरूपाचं मनसेच्या स्टाईलनं आंदोलन केलं जाईल. आम्ही प्रशासनाला विनंती केली आहे की शेतकऱ्यांचं नुकसान न करता स्थानिक लोकांना त्रासही झाला नाही पाहिजे आणि व्यापाऱ्यांची मुजोरीही मोडून काढता आली पाहिजे, अशा अनुषंगानं त्यांच्यावर कारवाई करावी. त्यांचे सगळे कायदेशीर कागदपत्र इंडियन मायग्रेशन ॲक्टनुसार ते त्यांना लायसन्स आहे का व्यापार करायला, ह्या सगळ्या बाबींचा शोध घ्यावा, पडताळा घ्यावा. आणि जी ह्यामध्ये काही लोक अपराधी स्वरूपाचे आहेत, म्हणजे त्यांचे आधार कार्ड वगैरे चेक करून त्यांचं त्या ठिकाणी कुठं गुन्ह्याची नोंद आहे का या संदर्भात सुद्धा आम्ही माझं PI साहेबाशी बोलणं झालं की तुम्ही तिथं स्थानिक पोलीस प्रशासनाला त्यांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत का तर याचीही चौकशी करावी. sangola शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडू नये या संदर्भात कठोर कारवाई करावी, अशा विविध विषयाबाबतीत चर्चा झाली. यातून प्रशासनानं आम्हाला एक 8 दिवसाची मुदत मागितली आहे, त्याच्यानंतर कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तरी पण या मुजोर व्यापाऱ्यांच्या विरोधात जी आमच्या स्थानिक लोकांना त्रास देतात की त्याच्या वर्तणुकीतून, व्यवहारातून किंवा वागण्यातून, त्यांच्या देहबोलीतून जे मजुरी आणि मगरुरी दिसून येते ती मोडून काढण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या आंदोलनावर ठाम आहे. उद्या स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या विरोधात जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे आणि इथून पुढेही तीव्र स्वरूपाचे त्यांच्यावर कारवाई योग्य स्वरूपात ज्या पद्धतीनं स्थानिक लोकांना नियमांचं पालन करायला लावण्यात येतं त्या पद्धतीनंच सदर व्यापाऱ्यांनी नियमांचं पालन करून व्यापार करावा. व्यापार करू नये ह्या मताचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाही आहे. शेतकऱ्यांचाही फायदा झाला पाहिजे, व्यापारी आले पाहिजेत, स्थानिक रोजगार वाढला पाहिजे. याचा अर्थ असा नव्हे की बाहेरून येऊन आमच्यावर मुजुरी करावी, ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापि सहन करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
sangola शहरामधील अवैध डाळिंब लिलावाबाबत आज तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सर्व खाते प्रमुखांची व मार्केट कमिटी यांची बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये 21 तारखेपर्यंत अवैध धंदे बंद करण्यासंदर्भात एक समिती नेमण्यात आलेली आहे. त्या समिती 21 तारखेपर्यंत सर्वांना समजावून सांगेल आणि बंद करण्याबाबत आणि सदरचं मार्केट हे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घेण्याबाबत चर्चा झालेली आहे. 21 तारखेपर्यंत जर ह्या व्यापाऱ्यांनी जर नाही केले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत ठरले.
sangola शहरात चिंचोली रोड आणि मुघल रोडवर अवैध प्रकारे डाळिंबाचे लिलाव होत असल्याबद्दल काही तक्रारी नागरिकांना प्राप्त झालेल्या आहेत. तसंच प्रसारमाध्यमात सुद्धा याबाबतच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. या अनुषंगानं काल आम्ही सगळ्या यंत्रणाची बैठक बोलवली होती. सगळे कायदे जे करून आज पुन्हा एकदा बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वांमध्ये असं ठरलेलं आहे की आता डाळिंबाचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनाही नुकसान नाही झालं पाहिजे, परंतु जी काही कारवाई झाली ती कायदेशीर वैध मार्गाने होणं आवश्यक आहे. त्यामुळे आजपासून 8 दिवस APMCच्या नेतृत्वात हे जे बाहेर चाललेले लिलाव जे APMC कायद्या दृष्टीने चुकीचे आहेत किंवा अवैध आहेत असं म्हटलं तर हरकत नाही, हे लिलाव APMC हद्दीत नेण्यासाठी APMC सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात ठरलं आणि त्यांना आवश्यक ते बंदोबस्त पोलीस, महसूल प्रशासनाचे स्थानिक कोतवाल, तलाठी, पोलीस पाटील आणि नगरपालिका प्रशासनाचा स्टाफ यांचं एक पथक करून 8 दिवसात जाणीव जागृती करून या लोकांना आम्ही APMCमध्ये लिलावासाठी, कारण APMCमध्ये आपल्या भरपूर जागा आहे, APMCमध्ये लिलावासाठी प्रवृत्त करणार आहे, तसं त्यांना नोटीस देणार, त्यांना सूचना देणार, तसं जागृती करणार आहे. आणि जर तसं नाही केलं तर येत्या 8 दिवसात त्यांच्यावर आम्ही सक्तीची कारवाई करू, जेणेकरून दुपारी 2 ते 6 काळात चिंचोली रोडला जी मोठी गर्दी आणि परराज्य व्यापाऱ्यामधून अवैध संक्रमण झाले त्याला आळा बसण्यासाठी प्रशासन प्राथमिक तयारी म्हणून या 2 बैठकी काल आज घेतल्या. धन्यवाद.